आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
मुंबई आग्रा महामार्गावरील दभाशी फाट्यावर ST bus ट्रकचा भीषण अपघात, 2 प्रवासी ठार तर 26 जखमी. मुंबई आग्रा सोनगीर महामार्गावरील दभाशी फाट्याजवळ आज सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास शिंदखेडा आगाराची ST bus आणि एका ट्रकची धडक झाली. या अपघातात 2 प्रवाशांचा मृत्यू झाला असून सुमारे 20 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. मृतांमध्ये 8 वर्षीय बालिकेचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिंदखेडा डेपोची MH 14 BT 2112 Shirpur Shindkheda bus दभाशी मार्गे शिंदखेड्याकडे जात होते. दभाशी गावाजवळ मुंबई आग्रा महामार्गावर शिंदखेड्याकडे वळण घेत असताना धुळ्याहून शिरपूरकडे जाणाऱ्या एका ट्रकने RJ 11 JC 3487 ST बसला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बस सुमारे 30 फूट फरफटत रस्त्यावर थांबली. या अपघातात बसमधील अनेक प्रवासी जबर जखमी झालेत. जखमींना तातडीने धुळे आणि शिरपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बस चालकाला समोरून येणाऱ्या ट्रकचा अंदाज न आल्याने हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. अपघाताचा मोठा आवाज ऐकून दभाशी गावातील ग्रामस्थ आणि रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमींना बसमधून बाहेर काढण्यासाठी आणि रुग्णालयात पोहोचवण्यासाठी तात्काळ मदत केली. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. नरडाणा शिरपूर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. अपघातानंतर घटनास्थळी ST आगारातील अधिकाऱ्यांसह पोलिसांनी धाव घेतली. या अपघातात नुपूर गणेश सोनवणे वय 8 या बालिकेचा समावेश असून अन्य एक जण ठार झाला आहे. जखमींमध्ये वर्षा दिनेश पाळी वय 18 राहणार सोनशेलू, अश्विनी अमोल भावसार दोंडाईचा, रेखाबाई चुडामण माळी सोनशेलू, सुरेश मनसाराम माळी शिरपूर, यमुनाबाई महारू वडार शिरपूर, चैताली चुडामण माळी सोनशेलू, अरुणाबाई संभाजी माळी पाटण, रतिलाल सुका धनगर अक्कलकुवा, निर्मलाबाई सुरेश माळी पाटण, सुशीला विकास बोरसे शिरपूर, बिलाल नवाब शेख शिरपूर, राहुल सूर्यकांत विंचुरकर बस वाहक धरणगाव, नाकीब सलीम खाटीक शिरपूर, प्रफुल्ल शनेश्वर पवार नेवाड, समीर शेख इस्माईल शिरपूर, प्रवीण गुलाब पाटील अर्थे, जियाउद्दीन नवाबुद्दीन शेख शिरपूर, रोहिणी रघुनाथ महिरे शिरपूर, गोरख भालचंद्र पाटील शिरपूर, इंदुबाई सीताराम माळी सोनशेलू, गुबाई आत्माराम माळी सोनशेलू, शैलेंद्र प्रल्हाद सिंग परदेशी शिंदखेडा, समीर शेख इसराई शिरपूर, चैताली चुडामण माळी सोनशेलू आदींचा समावेश आहे.
केंद्रीय विद्यालयातील असुविधांचा पालकांनी प्रशासनाकडे वाचला पाढा. धुळे शहरातील केंद्रीय विद्यालयात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात पुरेशा वर्गखोल्या नाहीत, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेत बसावे लागत आहे. याचा सर्वाधिक त्रास 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना होत आहे, कारण त्यांना प्रयोगशाळेत प्रयोग करता येत नाहीत. प्रयोगशाळेच्या सुविधेअभावी विज्ञानासारख्या विषयात विद्यार्थी मागे पडत आहेत. प्रयोगशाळेसह अन्य सुविधा विद्यार्थ्यांना द्याव्यात अशी मागणी पालक संघाच्या वतीने धुळ्यातील केंद्रीय विद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी जिल्हा प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन दिले. दर्जेदार शिक्षणासाठी ओळखल्या जाणाऱ्या केंद्रीय विद्यालयात विद्यार्थ्यांना प्रामुख्याने शाळेच्या भौतिक रचनेशी संबंधित समस्यांचा त्रास होत आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांची अभ्यास प्रक्रिया विस्कळीत होत आहे. त्यांचे परिणाम शैक्षणिक नुकसान होत आहे. शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात वर्गखोल्या नाहीत, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेत बसावे लागत आहे. त्याचा सर्वाधिक त्रास 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना होत आहे, कारण त्यांना प्रयोगशाळेत प्रात्यक्षिकं करता येत नाहीत. प्रयोगशाळेच्या सुविधेअभावी विज्ञानासारख्या विषयात विद्यार्थी मागे पडत आहेत. शाळेत ग्रंथालयासाठी योग्य खोली नाही. वर्गखोली नसल्याने 6वीच्या विद्यार्थ्यांना ग्रंथालयाच्या खोलीत बसवले जाते, त्यामुळे इतर विद्यार्थ्यांनाही ग्रंथालयाचा फायदा घेता येत नाही. 11वीच्या वर्गखोलीमध्ये 40 विद्यार्थ्यांना बसण्यासाठी पुरेशी जागा नाही. केंद्रीय विद्यालयात कायमस्वरूपी शिक्षक नाहीत. केंद्रीय विद्यालयात शिक्षक आणि पालक नियमितपणे भेटत नाहीत. केंद्रीय विद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील लेआउटमध्ये 12 मीटर रुंदीचा रस्ता आहे. मुख्य रस्त्याला जोडता येईल असा रस्ता असणे आवश्यक आहे. सध्याचा रस्ताही चांगल्या स्थितीत नाही, त्यामुळे पावसाळ्यात विद्यार्थ्यांचे अपघात होण्याची शक्यता असते. शाळेतील भौतिक रचनेच्या या समस्यांमुळे पालकांमध्ये केंद्रीय विद्यालयाची उच्च दर्जाची प्रतिमा मलिन होत आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन लवकरात लवकर या प्रशासनाने समस्या सोडवा अशी मागणी पालकांनी निवेदन देताना केली. यावेळी दिनेश महाले, HS Lohar, Kailas Bhadane, Bala Dhangar, Arun Suryavanshi यांच्यासह पालक उपस्थित होते.
केंद्रीय विद्यालय त्याच पद्धतीने ते त्या ठिकाणी असणं फार गरजेचं आहे. परत रेग्युलर PTM ज्याला म्हणतो पालक आणि शिक्षक यांचं संवाद बैठक ह्या पाहिजे त्या पद्धतीने होत नाही, वेळेवर होत नाही आहे आणि त्याच्यामुळे मुलांकडे पाहिजे त्या पद्धतीने शाळेचं पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. तर प्राचार्यपासून तर वरच्या लेवलला जेवढे आपले मुंबई सहभाग आहे त्यांना सुद्धा आम्ही कळवलेलं आहे. त्याच पद्धतीने आमच्या धुळे जिल्हा अधिकारी या ज्या मॅडम आहेत या आपल्या विद्यालयाचे चेअरमन असतात, म्हणून त्यांच्याकडे आम्ही हे निवेदन सादर केलेलं आहे सर्व पालक संघाकडून. तर केंद्रीय विद्यालयामध्ये ज्या काही समस्या आहेत, रस्ता येण्या जाण्यासाठी अडचणी आहेत, बऱ्याच सगळे गोष्टी आहेत, या सगळ्या अडचणी या सुविधा मुलांना मिळाव्यात याच्यासाठी पालक हक्काने निवेदन दिलेलं आहे.
लासलगाव येथे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीत परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत डिगोळे उपस्थित होते. संघटनेचे प्रमुख मागण्यांमध्ये कांद्याचे एक्सपोर्ट चालू ठेवावी, शेतकऱ्यांना 1000 रुपये अनुदान व हमीभाव देण्यात यावा, नाफेड व NCC यांना मार्केटमधून कांदा खरेदी करण्याची परवानगी द्यावी, अशा मागण्यांचा ठराव सर्वानुमते करण्यात आलाय. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. अवैध वाळू मुरुम माफिया यांचा हैदोस, महसुलातील अधिकारी व नागरिकांचे प्राण धोक्यात, शिवसेना उबाठा. धुळे शहरालगत लळिंगपासून चितोड, रावेर, जुनेर, नकाणे, हरण्यामाळ, सांजोरी वगैरे हा संपूर्ण परिसर मोठ्या प्रमाणावर गौण खनिज माफियांच्या लूटमारीचा अड्डा बनला आहे. महसूल विभागाच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे या पट्ट्यातून निघणाऱ्या कोट्यावधींचा मुरूम, माती, डवर यासारख्या गौण खनिजांची शासकीय रॉयल्टी बुडत आहे. टेकड्या साफ होत आहेत व पर्यावरणाची अपरिमित हानी होत आहे. कोट्यावधींच्या या चोरी महोत्सवात काही ग्राउंड लेव्हलची मंडळी लाखोंच्या चिंधी चोरीत गुंग आहेत. या सर्व गौण खनिज लूट महोत्सवाबाबत महसूल प्रशासन व धुळे तहसीलदार अनभिज्ञ असल्याचा देखावा करीत आहेत. परवा संभाजीनगरला जाताना दस्तरखुद्द जिल्हाधिकारी महोदयांनी गरताड गावाजवळ एक अवैधरित्या वाहतूक करणारा हायवा पकडला. जिल्हाधिकाऱ्यांशी देखील मुजोरी करण्यास त्या वाहन चालकाने मागे पुढे पाहिले नाही. रात्री अपरात्री होणारी ही वाहतूक आता महसूल कर्मचाऱ्यांसोबत नागरिकांच्या देखील जीवावर उठली आहे. कारण धुळे शहराच्या चहूबाजूला राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळी भरधाव वेगाने जाणारे हायवा आता नागरिकांच्या जीवावर देखील उठले आहेत. त्यामुळे रात्री प्रवास करणे देखील धोक्याचे बनले आहे. मागील काही महिन्यात नकाणे तलावाच्या वरच्या बाजूस हरण्यामाळ तलावाकडे जाताना लागणाऱ्या अनेक टेकड्यांपैकी एका टेकडीची खोदाई करून प्रचंड गौण खनिज वाहून नेण्यात आले. इतके की काही दिवसांनी त्या टेकडीचे अस्तित्वच संपून टाकले आहे. काही ठेकेदार हे गौण खनिज राष्ट्रीय महामार्गासाठी नेत असल्याचा बनाव निर्माण करतात. लळिंग MIDC तलाव, हिरे मेडिकल, मोती नाला, रावेर गावाची वरची सीमा, नंदाभवानी, नकाणे व हरण्यामाळ परिसराची स्वतःची एक इकोसिस्टीम आहे. हा निसर्गरम्य परिसर आहे. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर परदेशी पक्षी येतात. पर्यावरणप्रेमीही या ठिकाणी पक्षी निरीक्षणासाठी येत असतात. या पर्यावरणास आता विविध मानवी हस्तक्षेपांमुळे हानी पोहोचू लागली आहे. पर्यावरणीय जलस्रोत परिसरात सतत वाढता मानवी हस्तक्षेप ही चिंतेची बाब बनली आहे. आता हायवेच्या भराव कामास व विविध लेआउटच्या भराव कामासाठी बाहेरून टेकड्यांच्या टेकड्या साफ करण्याचा सपाटा सुरू झाला आहे. साक्री रोड डायव्हर्शनचे चक्कर मारली तरी अशा टेकड्या 10-10 पोकलँड लावून सपाटच केल्याचा शांतुशा हा प्रकार सहज लक्षात येतो.
हायवे भराव व लेआउट भरावसाठी टेकड्या संपविण्याचा या धुळ्यात मात्र वर्षानुवर्ष बिल्डर, प्लॉट धंदेवाल्यांनी चक्करबर्डीची 150 एकर जमीन खंडर बनवून टाकली आहे. आता थेट लळिंग डोंगरापासून नकाने, हरण्यामाळ, रावेर, जुन्नेर, दह्याने, बह्याने, सांजोरी व संपूर्ण डोंगराळ बरडपट्ट्यात गौण खनिजवाले, चोरीवाले धूम सुटले आहेत. या भागात रात्रीच्या वेळी शेकडो हायवा मुरुम उत्खनन करून पहाटेपर्यंत माल पोहोचून रिकामे होतात. नामदार गडकरींनी हायवेच्या भरावासाठी नदी, नाले, तलाव, धरणे यांच्या खोलीकरणासाठी व पाणीसाठा वाढीसाठी तेथील गाळ काढण्याचे धोरण आणले आहे. चांगले धोरण आहे. प्रशासनाकडून असा गाळ काढण्याचा परवाना घ्यावयाचा आणि चक्क टेकड्या खणावयाच्यात असा प्रकार सर्रास सुरू आहे. शहरात नवीन लेआउटवालेही अशी प्रचंड अवैध गौण खनिज वाहतूक करून नेतात. लगतच्या खड्डे, नदी, नाले यात भराव करून नवीन जमीन निर्माण करतात व कोट्यावधींची उलाढाल करतात. धुळे शहरातील संबंधित तहसीलदार, तलाठी, सर्कल यांना हा सर्व प्रकार माहीत असून फक्त कागदावर कारवाई केली जात आहे. स्वतःहून त्यांनी अद्यापपर्यंत किती ठिकाणी रिपोर्ट केले हा संशोधनाचा भाग आहे. एखाद्या प्रकरणात तक्रार आलीच तर कसा अहवाल सादर करतात या गोष्टीही बघण्यासारख्या आहेत. धुळे तहसीलदार, सर्कल, तलाठी व गरीब महसूलवाल्यांनी कुठल्या कारणांमुळे डोळेझाक केली आहे या प्रश्नाचे उत्तर सर्वजण जाणतात. या गौण खनिज ठेकेदारांच्या अवैध उत्खननामुळे राष्ट्रीय महामार्ग तसेच ग्रामीण भागात चालणाऱ्या यांच्या हायवामुळे आता तर हायवेला वाहन चालवणे देखील आमजनतेस कठीण होऊन बसले असून अत्यंत भरधाव वेगाने जीवाची पर्वा न करता हे वाहतूक करणारे वाहन चालक खाजगी वाहन चालकांच्या अंगावर गाड्या घालत असून अनेक ठिकाणी अपघात देखील होत आहेत. अनेक ठिकाणी इतर कारवाईला गेलेल्या महसूल कर्मचाऱ्यांवरती देखील यांनी आपली वाहने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या अंगावर घातले आहेत. या सर्व पट्ट्यात होणारी गौण खनिज वाहतुकीसंदर्भात शिवसेना उबाठाकडे महत्त्वपूर्ण रेकॉर्डिंग असून यात कोणाकोणाची ठेकेदारी आहे, महसूलमधील कोणते अधिकारी यांना पाठबळ देत आहेत, तसेच धुळे शहरात गेल्या 2 महिन्यात कुठे कुठे यांनी मालाचे डेपो बनवलेले आहेत याची सर्व माहिती आमच्याकडे असून ते नाशिक विभागीय महसूल आयुक्तांकडे आपण योग्य ती कारवाई न केल्यास सुपूर्त केली जाणार आहे. आपणास विनंती आहे की येत्या 8 दिवसात धुळे शहरालगत होणारी ही गौण खनिज वाहतूक व अवैध उत्खनन लवकरात लवकर बंद झाली पाहिजे. धुळे शहरालगत अवैध वाळू, मुरुम, डबर, खडी, गौण खनिज बेकायदेशीर कोट्यवधी रुपयांच्या शासनाचा महसूल बुडवून अधिकाऱ्यांच्या संरक्षणात मुजोर झालेले असून ते कोण आहेत हे धुळेकर समावेश तुम्हाला देखील माहीत असून त्यांच्यावर कारवाई न झाल्यास शिवसेना उबाठा आपल्या कार्यालयासमोर जोपर्यंत कार्यवाही होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण करेल याची आपण नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन आज शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करणकाळ, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाणे, निंबा मराठे, सुनील पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, महिला आघाडीच्या ज्योती चौधरी, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, आबा हरळ, अजय चौधरी, सागर निकम, इश्तियाक अन्सारी, विष्णू जावडेकर, गोकुळ बडगुजर, प्रदीप बडगुजर, योगेश पाटील आदी उपस्थित होते.
डबरचं आणि इतर यांचं जे वाळू उत्खनन करून गौण खनिजांचं जे उत्खनन सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. रात्रीच्या वेळेला शेकडो आयवा या धुळ्याच्या महामार्गावरती फिरत आहेत. त्यांचा संबंधित यंत्रणेने पाठलाग केल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवरती आली त्या तक्रारी त्या ठिकाणी आणून पाडण्यात येत आहे. अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणी प्राण्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या माफियांवरती वर्षानुवर्ष आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. या वाळू माफियांचं कुठं कुठं त्या धुळे शहरामध्ये कोणत्या कोणत्या बांधकामांना यांनी पुरवलेलं आहे, तसेच यांचा मुरुम कोणत्या कोणत्या कामामध्ये आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर आणि वाल्मिक कराड सारखे लोक या धुळे जिल्ह्यामध्ये या वाळू उत्खननाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. काही तलाठी आहेत यांचे देखील हात याच्यामध्ये बरबटलेले आहेत आणि ते बरबटलेले कोण लोक यांचे देखील नावं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी केलेले प्रताप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उघड करणार आहोत आणि जिल्हाधिकारी.
संविधान जागर अभियान आयोजित संविधान प्रशिक्षण 2 दिवसीय निवासी शिबिर. चला संविधान समजूया, संविधान पसरवूया या उपक्रमात विविध खेळ, गाणी, कृती कार्यक्रमातून संविधानाचा विचार समजून प्रशिक्षणार्थींना सांगण्यात आले. दिनांक 26 व 27 जुलै 2025 रोजी धनाजी नाना चौधरी विद्याप्रबोधिनी संचलित लोकसेवक मधुकरराव चौधरी समाजकार्य महाविद्यालय DNC college Jalgaon येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय न्यायमूर्ती BJ Kolse Patil, Tushar Gandhi, doctor Ram Puniyani, doctor Nitin Raut, Neeraj Jain, Ahmad Karim Salar या प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. शिबिराला महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील 350 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शिबिरामध्ये खेळ, गाणी, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून भारतीय संविधानातील मूल्य आणि विचार याबद्दल प्रशिक्षण देण्यात आले. शिक्षण आणि प्रशिक्षण काय असते, तसेच माहिती आणि ज्ञान यात काय फरक असतो हे 2 दिवसीय संविधान जागर प्रशिक्षणातून आकलन झाले. अतिशय सोपं संगीतमय पद्धतीने कार्यशाळा संपन्न झाली. त्याग, समर्पण व निष्ठेचे सर्वोच्च असे कार्यकर्ते उपस्थित होते. शिबिराच्या आयोजनासाठी संविधान जागर अभियान जळगाव टीम प्राध्यापक अशोक पवार, खलील देशमुख, सुस्मिता भालेराव, अजय पाटील, जय वाघ यांनी परिश्रम घेतले.
मला कळालेले संविधान हा आहे की संविधानाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य भारतीय संविधानाचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
सार्वजनिक स्वच्छता उपक्रमात संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानात गावाला पुरस्कार प्राप्त.
धुळे तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चौगाव हिंगणे, तालुका जिल्हा धुळे येथील गावातील सार्वजनिक स्वच्छता उपक्रमाअंतर्गत संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानात मौजे चौगाव गावाने जिल्हास्तरीय द्वितीय पुरस्कार धुळे जिल्ह्यातून 4 लक्ष रुपयांचा पुरस्कार पटकावला आहे. ग्रामपंचायतीने स्वच्छता अभियान व गावातील प्रत्येक गल्लीमधील सार्वजनिक व वैयक्तिक स्वच्छता अतिशय चांगली आहे. घंटागाडी गावात नियमितपणे फिरते. तसेच गावातील प्रत्येक कुटुंबाला 15वा वित्त आयोग योजना अंतर्गत कचरा कुंडीचे वाटप करण्यात आले आहे. पंचायतीने संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन नमुना नंबर 8 उतारे व दाखले देण्याचे सुरू केले आहे. तसेच गावातील सार्वजनिक पाणीपुरवठा व स्वच्छतेचे उत्कृष्ट नियोजन ग्रामपंचायतीने केलेले आहे. ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत अधिकारी विजय साहेबराव समदाने यांना सन 2023-24 राज्यस्तरीय आदर्श ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी पुरस्कार मुंबई येथे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्राप्त झाला असून त्यांचे उत्तम प्रशासन व कार्यालयीन कामकाजातील लक्ष, ग्रामस्थांशी त्यांचे संवाद कौशल्य, हजरजबाबीपणा त्यामुळे ग्रामस्थांमधून अतिशय चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. तसेच ग्रामपंचायत अधिकारी यांच्या 30 वर्ष सेवा कामाचा अनुभवाचा गावाला व ग्रामपंचायतीला प्रशासकीय कामाचा फायदा गावाला होत आहे. तसेच धुळे जिल्हा परिषदेत त्यांचा सन्मान करण्यात आला.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.